बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक चंद्रकुमार नलगे लिखित रातवा. प्रकरण बारावे. मृगमोहरे आषाढ कोसळे, धो धो आषाढ झडी, रातभर नुसत्या धारा, पडत्या पवळणींची नुसती टिपीर घाई, कौलावर रपरप, कुठेतरी दूर पत्र्यावर कोसळणाऱ्या पावसानं झील धरलेली, जोराचा वारा भरारत राही, घराच्या भिंती कुणावर आपटत राही, झोडपत राही, मन धुकधुके. कुठं काही आवाज झाला की कुणाचं घर पडलं की काय असं वाटे. एखादी भिंत ढासळे, एखादं आढ बसे, कुणाचं खोपाट हातपाय मोडून पडे. कौलातनं घरात पाऊस, अंथरूण पांघरून ओलं ओलं होई, भिंती दरदरून भिजलेल्या, खालची जमीन गारटणारी, ओल धरून ठेवणारी, कोंदटलेल्या ओलीचा कुबट वास, पाल्या पाचोळा कुचकट वास नाक धरून ठेवी. घराच्या आसपास गारी शेणानं अर्ध्या अधिक भरलेल्या, वर काळं कुचकट पाणी, तिथं बेडकांच्या डराव डरावचा नुसता बाजार भरलेला. रात्रीच्या अंधारातलं त्यांचं निवांत ओरडणं भेसूर वाटे. रातकिड्यांची किरकट, त्यांचा अखंड किरकिर गर्ज रात्र अधिकच भयान जाणवे. अंधाऱ्या रात्रीपेक्षा पावसाळ्यातली चांदणी मात्र मनावर दडपण आणणारी. काळोखी मध्यान घुई करीत राही. कोंबड्याची पाऊस भिजकी बांग किनाट ऐकूई, रात सरल्याची जाणीव होई. अंथरुणातल्या अंगभरच्या उभीला साळसूद जागे, पण गारव्याची ती उभ कांबरलेलं घोंगडं सोडायला तयार नसे. वाकळचं पटकूर राजमहालातल्या पलंगा गादीपेक्षाही जीवाभावाचं वाटे. अर्धवट झोप, पापणीत अडकलेली जाग, आई उठल्याची चाहूल. आई उठली की कोपऱ्यात बांधलेली शेळी उठे, अंगझाडी, शेवटी थरथर लेंड्या टाकी. अर्धवट जाग, अर्धवट झोप, साखर झोप, हवीशी वाटणारी. गुरमटून अंथरुणात पडावंसं वाटे. आई दिवा लावी. रात्री चुलीच्या उभीला घातलेलं दाणं दडपून पटकुरानं छाकलेलं, खसखशीत झालं की दळायचं. चांगलं तापल्या धान्यांचं पीठ कसं खमंग, जात्याच्या पाळभर बारीक गुळगुळीत पीठ झरत राही. आई चुलीतलं दाणं बुट्टीत भरे, जात्याचं वरचं पेड फिरवून शिळं पीठ पाडी.
पाळ बारीक साळुत्यानं लुटून काढी. दगडानं खुट्टा ठोकी, घट्ट करी, घट्ट झालाय का हलवून पाही. मग कमरेत पदर खोचून खुट्ट्याला हात घाली. एका हातानं घास घाली, डाव्या हातानं जातं फिरवी. दळणाऱ्या जात्याची घरघर ताला सुरात चाले. दळणाची एक लय निर्माण होई. दळण गती घेई. मी अर्धवट जागेपणी उठे. आईच्या मांडीवर डोकं ठेवून झोपे. कसं छान वाटे. झोपेतच तंद्री लागे. तार जुळूनही. मग आई जात्यावरच्या ओव्या म्हणत राही. बाळ राजाच्या ग महाली, सूर्या चंद्राची खेळणी, हत्ती घोड्यांच्या पालख्या, झुले अब्दागिरी रेशमी. अशा ओव्यानी जरतारी आभाळाला चमचमती झुंबरं झुलायची. आई म्हणे, वडी त्याला जातं जणू वाघाचा जबडा, आईबाच्या नावासाठी अशी ओढते दगडा. गीत गाता गाता थांबायचं झालं तर जातं भरभर फिरवी. अतिवेग देई. आईचं दळण संपत आल्याची जाणीव होई. दळण तसं परिश्रमाचं, सगळी ताकद लावून दळावं लागे. किती वर्षांचं निरडलेलं जातं, जुनं काळशार, आजीच्या सासूपासून चालत आलेलं, यश सरी असलेलं. जात्याला वान कधी पडला नाही, घातला घास कधी अडला नाही, गळ्यातनं ओवी आली नाही असा दिवस या घरानं कधी पाहिला नाही. आईच्या अंगाला घाम सुटे. पिठाचा आणि त्या अंग भिजक्या घामाचा एक गंध अनुभवायला मिळे. जात्यावरनं उठताना ती पदरानं घाम पुशी, मला हलवून जाग करी. उठताना तिच्या पायाची नेट कटाहटा मोडत. मग चूल पेटवी. चुलीचा तामसर जाळ त्या स्पष्ट अंधारात मंदपणे जळत राही. चुलीच्या आसपास तेवढा तांबूस उजेड, मग आत बाहेर अंधारच अंधार. कोंबड्याचं आरवणं अस्पष्ट ऐकायला येई. दादाही भल्या पहाटे उठत, चूळ भरीत, खुरपं दोरी घेत. तसल्या पाऊस वाऱ्यातच बाहेर पडत, थंडी वाऱ्यातनं वैरण काढीला जात. चुलीवर गरम पाणी तापलेलं असे. आई मला तोंड धुवायला लावी. केलेला ऊन ऊन भात थाटलीत वाढे. त्यावर दह्याचा घट्ट गटका टिंगाणीतनं वाढी. रात्रीच माझ्यासाठी टिंगाणीत मुरवान लावलेलं असे. त्याचं रात्रभरात घट्ट नितळ दही बनलेलं असे. ऊन ऊन भात आणि दही किती छान लागे. दही भात खाऊन झाला की मी चुली पुढून उठे. आई अंगाभोवती फाटक्या धोतराच्या धडप्याची खोळ बांधी. अंगावर पळसाच्या पानांचं इरलं देई. माझ्यासाठी छोटेखानी इरलं बनवलेलं असे. कोण कोचीदार चिव्याच्या कामटीच्या पाठीचं. कितीही पाऊस आला तरी अंगभर मुरून बसावं.
थंडी वाऱ्याचं कसं उबदार असे. आत भाकरी ठेवायला बारीक दोरीची जाळी बनवलेली असे. दोन्ही कडांना धरण्यासाठी काथ्याची मुठभर बांधणी असे. उभ्या पावसात आभाळ कोसरत राहिलं तरी आपण आत कसे निवांत. पाण्याचा तुषार आत कुठला येईल, सुई वारा आत कुठला घुसेल. चिमुकल्या पोराचं चिमुकलं इरलं, ते इरलं डोईवर घे. शाळेच्या दप्तरातलं कवितांचं पुस्तक घे. गोट्यात जाऊन म्हसरं सोडी. एक नुकतीच व्यालेली कमळी तिचं नाव, तुकतुकीत काळ्या कातडीची, दुसरी फताड्या शिंगांची, अर्ध निनांडलेली. आणखी एक यात खाल्लं की गुरुवाची गुरुवाला परत. तिचं रेडकू जगत नसे, रेडकू नसलं तरी आटत नसे. दोन तांबे भरून दूध देई, दुधाला चांगली, पण कळगुटी मुलखाची. जाता जाता फत्ताड शिंग आडवं करी, दुसऱ्या मसरांची कळ काढी, हुंदाड्यावर हुंदाडी भरी. तिचं फत्ताड शिंग म्हसराला लागे, ते पळ काढी. मग ही विजयी मुद्रेनं पळणाऱ्या मसराकडं पाही, अगदी ऐटीत शिंग उभारून, मान उंचावून. तिचं चरणं थोडंच, पण वरावरा हिंडणंच दांडगं. हिथं जरा दातलील, तिथं जरा वास घेईल, एखाद्या ढेफणीशी झुंजत राहील. तिसरी टिकी रेडीच ती, कपाळ टिक, शेपटीचा गोंडाही पांढराच, शिंग कोचारी, गुरुवाच्या शिंगासारखी शोभून दिसणारी. आत्ताशी कुठं अंग भरायला लागलेली टिकी. दांडगी गुणी. टिकी पुढे यायला लागली की नुसतं टिकी म्हणावं की थांबलीच, मागं फिर म्हटलं की फिरलीच. आईची कास धरून असायची. कमळी तिची आई. कमळीही आमच्या आईचा नुसता शब्द ऐकायचा अवकाश धावत जाई. आईचा हात चाटत राही, माया लावत राही. मग आईही तिच्या तोंडावरून पाठीवरून हात फिरवी, काहीतरी खायला दे. एकदा कसली अडचण आली म्हणून दादानं कमळीला विकली, दूर डोंगराच्या पलीकडं. जंगलातली वाट म्हण, माणूस गेलं तरी वाट चुकल असं जंगल, घनदाट. कमळीला नेली तेव्हा आई दिवसभर जेवली नाही. सारखं तिच्या डोळ्याला पाणी. माझी कमळी अशी होती न तशी होती असं सारखं. अन्न पाणी सोडल्यागतच केलं. पण तिसरा दिवस उजाडायला कमळी दारात. आईला चाटू लागली. माझी कमळी गती म्हणून आई तिच्या गळ्यात पडली. माय लेखीच जणू. नेणाऱ्याचं पैसं दादानं परत केलं. कमळी इथंच राहिली. त्यावर दोनदा खरवीस खाल्ला तिचा. चाऱ्याला तोंड टेकवलं की तिथंच चरत राही. तिच्या दुधाचं लोणी काय विचारावं. ताक घुसळलं की लोण्याचं गोळच गोळं काढावं. ताक तरी किती घट्ट, चवदार. भाकरी ताकात कुस्करून खाऊन पाहावी.
आणि तूप तरी किती निघे. आई आठवड्याच्या कापशीच्या किसन घेवाऱ्याची वाट पाहत राही. एक एक माप घातलं की तूप भरल्या बोटानं भिंतीवर खून करी. त्या खुना मोजी, तेवढी मापं तूप भरलेलं कळे. दुपारी आपल्या तुपट अरुंद लांब पिशवीतनं चांदीचं रुपये काढी. भोकाचं पैसं मोजी. आई आपला हिशोब बोटं मोडून करी. रुपयांची चवडच्या चवड चिंधीत बांधी, उतरंडीत ठेवी, अगदी तळच्या का कुठल्याशा गाडग्यात. तिच्या खुना तिच्या तिलाच माहिती. दूध दुभत्याचा पैका करी आणि दसरा दिवाळीला चांगली चुंगली कापडं सगळ्यासाठनं घेई. आई होती, म्हसरं होती म्हणून संसार चाललेला. मला पाटी पेन्सिल मिळतेली, जुनी पुस्तकं मिळत अभ्यास चाललेला असे. मी म्हसरं घेई, कोटरात जाई. कोटार तसं ऐस पैस कुंपण लावलेलं असे. वर चेंडूचा माळ, एका बाजूला जुगाई टेकडीचा घाणेरीचा तट, एका बाजूला खबदाडात गेलेला ओढा, पलीकडं मांगोड्याची रानं. कोटरात उभं राहिलं की वरच्या माळापासूनचा डोंगर दिसे. रानकुंड, भैरुदरा, सीताफळीची टेकडी, अस्वल टोंगी सारं सारं नजरेच्या टप्प्यात येई. दऱ्या डोंगराच्या कडसरींना चरणारी गुरं गायरं मनात भरत. खेळणाऱ्या गुराखी पोरांचा दंगा ऐकू येई. डोंगरावर टेकलेलं निळं आभाळ, ढगांचं पुंजकं, वरचा काळा भंगार घुमट, इकडून तिकडून धावणारी रानपाखरं, अगदी गमती जमती, अनेक गमती जमती. समोरच्या मांगवाड्याचा गलका तर कान भर भरून राहिलेला. आयाबायांचा कालवा, पोरांचं रडणं भेकणं, थोराड माणसांचं राठ बोलणं, सकाळचा योट ऐकायला मिळे. नाना चित्र डोळ्यांपुढं दिसत. मांगोडा घना घना बोलत असलेला, पोरांचा चिल्लर खुर्दा दंगाच दंगा करीत असलेला. उगवतीच्या डोंगरावर आभाळाची लाल नक्षी उतरे. मी कोटरात शिरलो की सूर्याचा तामसर गोळा बिनधास्तपणे डोंगरावर येई. वाकून सारा आसमंत न्याहाळी. माझी त्याची गट्टी तर रोजचीच. आभाळभर गुलाल उधळीतच येई. त्याच्यासाठी, माझ्यासाठी त्याचा तो देखना खेळ मी बघत राही. पिवळा, जांभळा, केशरी. पावसाळी सकाळ मोठी किचकिचीची. गवतावर पाऊस उतरलेला असे. अंग भिजत राही. उन्हाच्या सोनेरी किरणांनी गवतावरचं पाणी चमकत राही. कोटार कसं भिजकं हिरवं पण लख्ख दिसे. आईनं कोटरात कुदळ्यानं उकरून भाजीपाला केलेला असे. पोकळा, राजगिरा, घेवडा, पावसाळी वाळकांचं वेल, भोपळीचा वेल, गवारी, भेंडी आणि बरंचसं काही बाई.
एका बाजूला रताळांचं ढुंब, ऋषीच्या उपासाला हातानं उकरून पेरलेली वरी. मसरापासून त्यांची राखण करायची, नजर ठेवायची. फत्ताडी म्हस डोळा चुकविणे आईच्या शिव्या माझ्या पदरा टाकी. ती चरली तर चरली, नाहीतर ओढ्याच्या खबदाळाला उकरत असे. कमळी आपली गुमान चरे. मध्येच तिला आपल्या रेडकाची आठवण येई. घराकडं तोंड करून ओरडत राही. कधी कधी तर रेडकाच्या आठवणीनं चरण्यावरचं तिचं लक्षच उडे. टिक्कीचं पोट भरलं की मग उगाच काळ्या माळ्या करीत हिंडे. कुंपणाचं शिरं शिंगात अडकून बाशिंग बांधल्यागत मिरवत राहे. आपल्याच तालात, आपल्याच नादात. कधी खुशीत आली की वाय वाय करत चौखूर उधळे, पण आखून दिलेल्या रिंगणातच माझ्याकडे लाडानं पाहत. कोटराच्या मधोमध एक खडक होता, त्यावर मी बसे. आजूबाजूनं चिमुरडी कसल्या कसल्या रंगाची फुले फुललेली. मन कसं ताजं तवानं बने. तिथंच बैठक. पाऊस असला तर इरलं घेऊन, नाहीतर इरलला बाजूला ठेवी. उन्हाच्या किरव्याला पाठ लावून बसे मी. कधी धडा वाचायचा, कधी कविता पाठ करायचा. मध्येच एखादी म्हस वांडपणा करायला लागली की थांबायचं. दगडं भिरकावून पाही. नाहीच थांबली तर कमरे इतक्या गवतातून उंच उड्या मारत धावायचं. म्हस वळवायची. जास्तच त्रास देऊ लागली की पेकाटात काठीचा जरूब ओढायचा. परत तसल्या गवतातनं उड्या मारीत आपल्या किल्ल्यावर परतायचा. परत कविता पाठ करायची. गवतावरचे घोडे वाकुल्या दाखवायचे. दहीवरल्या गवतानं अंग ओलं चिंब होई. ओली चड्डी अंगाला चिकटून राही. कृपाळू देवाशी कारे नाठविशी म्हणत कविता आठवत ठेवायची. नाहीतर मास्तर कारे नाठविसी म्हणत निगडीचा फोक हातावर ओढायचे. विमान फिरते अधांतरी, पहा गंमत कितीतरी म्हणत आभाळातून विमान चालल्यागत उगाच मान मुरडून पाहायचं. छान किती दिसते फुलपाखरू ही कविता फुलपाखरांच्या संगतीत धावता धावता पाठ व्हायची. मात्र धरू जाता पंख फाटतील हे न समजताच त्यांना पकडू पाहायचं. पायही तुटतील हे कळायचं, पण वळायचं नाही. कुंपणावरच्या फुलपाखरांना पकडता पकडता पायात बाभूळ काटा मोडायचा. बाहुलीची कविता पाठ करण्याच्या नादात आपण उन्हाला पडलेल्या सापाजवळ कसं गेलो आणि काळीज तरकून गेलं. श्रावण बाळाची कविता मी रोजच सर्व हावभावानिशी म्हणत राहायचा. माझ्या तालासुरावरच्या कविता मांगवाड्यातल्या बायकांना आवडायच्या. मसरं राखीत मी अभ्यास करतो याचं कौतुक मांगवाड्यातल्या माणसांना वाटायचं. ती मग ताक मागायला आईकडे गेलीत की म्हणत, तानू तुझं पोरगं बघ किती हुशार, कविता काय म्हणतंय, वाचतंय काय ठेप्यात, चांगलं आहे, नशीब उघडील तुझं.
आईचं काळीज मग सुपा एवढं होई. ताकाला बरकत यायची. फताड्या शिंगाची म्हस वळावळा करू लागली की काठीत तलवारीसारखी उगारी तिच्यासमोर उभं राहायचं. पावित्र्यात उभा राहून म्हणायचं, खबरदार जर टाच मारुनी जाल पुढे, चिंधड्या उडवीन राई राही एवढ्या. म्हस बिचारी नाक फिसकारीत राहत उभी राहायची. जणू तिच्या डोळ्यांत भाव असायचा, काय शेंबड पोर, पण ऐट काय मिरवतय. मना सज्जनाचे श्लोक मी तिला पाठ म्हणून दाखवलं, परंतु मीच आपला आलिया भोगासी म्हणे. तरीही माझा अभ्यास नेटानं चाले. इथंच त्या खडकावर आईच्या हातच्या दहीभाताची चव जिभेवर रेंगाळलेली. पुस्तकांचा वास मनात भरलेला. तिथं धरणीकंप पाहिले, भूगोल पालथा घातला, ज्वालामुखी जागृत झाले. कोटरालाच जणू थरच वाळवंट करून टाकलं. चेरापुंजीचा जास्तीत जास्त पाऊस इथं पडला. थंडीच्या दिवसात थंड हवेची ठिकाणे इथंच एक एक अशी उभी केली. बर्फाळ प्रदेशातले एस्किमो लोक म्हशींच्या मागं सरपटताना पाहिले. गंगा ब्रह्मपुत्रांचे प्रवाह इथल्या ओढ्यातून वाहिले. सोन्याच्या खाणी तर रात्रीसुद्धा स्वप्नात इथंच दिसायच्या. अवघे सूर्यमंडळ या तळावर उतरले. सारी ग्रहणं इथेच लागली, इथेच सुटली. फताड्या म्हशीनं लात मारली की खग्रास ग्रहण लागायचं. हिमालय गाठावासा वाटायचा. तरीही कोठार म्हणजे माझं काश्मीर होतं. अंगाला राख फासून जायचं कुठं. गणितातल्या आगगाड्या इथून धावताना दिसायच्या. फुटके गळके हौद इथं किती वाहून जावेत त्याला गणित नाही. रोज अमुक गडी, अमुक स्त्रिया, अमुक मुले कामाला लावली तरी फताड्या म्हशीची राखण काही व्हायची नाही. मग त्यांचा रोजगार चुकायचा. काळ काम वेगाचं कोडं सुटायचं नाही. भूमितीतले किती कोन काटकोन मोडावेत, किती वर्तुळं आखली, लक्ष्मण रेखा ओढल्या तरी म्हसरं काही सरळ रेषेत गेली नाहीत. मी नेहमीच त्रिकोणावर त्रिशंकूसारखा असायचा. मग वाटायचं अंगाला राख फासावी आणि ध्रुव बाळासारखं जावं रुसून कुठंतरी. रताळाच्या ठुंब्यातील रताळं खाणाऱ्या उंदरांना प्लेगची लक्षणं वाचून दाखवली. गावातल्या डासांना हिवतापाचे प्रतिबंधक उपाय कानावर घातले. सारं नागरिकशास्त्र वाचून दाखवून सभ्य नागरिकांची कर्तव्य म्हसरांना सांगून पाहिली. पण रोज हे नागरिकशास्त्र उलटं पालटं करायचं हे त्यांचं नित्याचं काम. सुरवटांना शेजार धर्माची स्तोत्र वेद पठणासारखी गाऊन दाखवली, पण त्यांच्या अंगावरची कूस आमच्या अंगावर पडल्याशिवाय राहत नाही. सत्यभामेच्या अंगणातली पारिजातकाची फुलं रुक्मिणीच्या अंगणात पडावीत तसं. इंद्राची पोरगी मागायला निघाले असंख्य दानवे तर वळवळत इंद्र वाटेला लागलेले असायचे. कविता ऐकायला आलेलं एखादं सापाचं तल्लख पिल्लू पायाखाली सळकून जाई.
गवताचं हिरवं पातं म्हणून किती वेळ वाचनाच्या नादात हातात धरला हिरवा साप पाहिला तो इथं. ते पातं म्हणजे हिरवा साप आहे हे कळल्यावर अंगावर थरारून काटा उभा राहिला होता. पराक्रमाच्या कथा सांगणारा सारा इतिहास इथं वाचला होता. अंगात विरश्री चढली होती, पण ती नशा क्षणात उतरली तो हा प्रसंग. फताड्या शिंगाच्या म्हशीचा गनिमी कावा रोज प्रत्ययाला येत होता. छत्रपती शिवरायांचा गनिमी कावा इतिहासात होता, तो इथं अनुभवायला येत होता. त्या गनिमी काव्याने दे माय धरणी ठाय मला व्हायचं. छत्रपती शिवाजी महाराजांनी माझ्या या वयात स्वतःच्या रक्ताचा अभिषेक रोहिडेश्वराला घातला होता. तोरणा किल्ला सर केला होता. हे मला सारं आठवायचं, पण नाईलाज व्हायचा. वेड्या महम्मदासारखी माझी अवस्था होई. फताड्या शिंगाच्या म्हशींच्या घोरी घराण्यातल्या महम्मदासारख्या सतरा स्वाऱ्या रोजच कुंपणावर व्हायच्या. उभा इतिहास या कोटरातल्या खडकावर साक्षात उभा केला होता. आधी लगीन कोंढाण्याचं म्हणणारा नरवीर तानाजी, ताठ करण्याचा शेलार मामा, विशाळगडावरचे पाच तोफांचे आवाज ऐकून वीरमरण पत्करणारा बाजीप्रभू, धड गेलं तरी लढत राहणारा सरदार मुरारबाजी, बादशहाच्या तंबूचे कळस कापणारे संताजी धनाजी, राखेचे तोबरे खाणारा खंडो बल्लाळ, करेंगे या मरेंगे अशा तेजस्वी भाषा बोलणारे बाणेदार दत्ताजी शिंदे, स्वातंत्र्यासाठी ग गवतावर झोपणारा महाराणा प्रताप यांच्या नुसत्या आठवणीनं काया रोमांचित व्हायची. एवढंच नव्हे तर टोप्या शिवून साधेपण जपणारा दिल्लीश्वर बादशाह औरंगजेबाबद्दल नकळत आपुलकी वाटे. हुरडा खाऊन लढाईसाठी झेपावणारा पहिला बाजीराव या रांचाच वाटे. दिल्लीचं तख्त फोडणारा सदाशिवराव मनातून हलत नसे. एका रात्रीत किल्ल्याचे खिंडार बुजवणारी चांद बीबी, सातशे पालख्यांतून स्वार पाठवणारी चितोडची पद्मिनी, जोहार करणारा राजपूत स्त्रिया, राजपुत्राचा जीव वाचावा म्हणून स्वतःचा मुलगा त्या जागी ठेवून राजपुत्राचं रक्षण करणारी पन्नादाई, राजवस्त्र सोडून कृष्णरूपात विलीन होणारी संत मीराबाई, कल्याणच्या सुभेदाराची भाग्यवती सून, बाजीरावाची मस्तानी, जिच्यासाठी ताजमहाल उभा राहिला ती मुमताज, कर्तबगार सुलतान रझिया या स्त्रियांचे तारांगण नजरेसमोर सतत तरळत राही. एका स्वप्नील कोशात मी तरंगत राही. या माणसांच्या कथाबरोबरच महाराणा प्रतापाचा घोडा स्वामिनिष्ठ चेतक, तानाजी मालुसऱ्यानं सिंहगडावर चढवलेली वीरवती घोरपड यशवंती, छत्रपती शिवप्रभूंच्या जळत्या चितेत उडी घेणारा इनामी कुत्रा खंड्या, हे तर आपल्या अवतीभोवतीचं अद्भुत वाटे. हे सारं मोहमयी जग मला या अनोख्या विश्वानं वेडच लावलेलं. सभोवती गडद धुकं पडलेलं असे आणि मी हे सारं जेव्हा पुस्तकात वाचे त्यावेळी सगळं वातावरणच कसं वेगळं वेगळं वाटे. मी झपाटून जाई. केव्हा केव्हा मी इतका रंगून जाई की म्हसरं घरी कधी गेली हे कळायचंच नाही.
आई जेव्हा मला शोधत या खडकाजवळ येई तेव्हा मला पाहून आईला राग येण्याऐवजी तिला कौतुकच वाटे. ती गहिवरून पोटाशी धरी. माझा चौथीच्या परीक्षेत पहिला नंबर आला. तालुक्यासनं बक्षीस आलं. ते होतं पुस्तक मोडीत लिहिलेलं. सरकारनं बक्षीस पाठवलं, मोडी मला वाचता येत नव्हतं. पण ते पुस्तक घेऊन कोटरातल्या या खडकावर बसलो. पान न पान कुतूहलानं उलगडून पाहू लागलो. त्या मोडीतल्या पुस्तकाच्या पानावर सारा इतिहासच मला दिसे. ते बक्षिसाचं पुस्तक मी टिकीला दाखवलं. तिनं ते हुंगलं आणि ती आनंदानं उड्या मारीत चौखूर उधळली. कमळीपुढं पुस्तक नेलं. तिनं माझा हात प्रेमभरानं चाटलं. तोंड माझ्या अंगाशी घासून शाबासकी दिली. फताड्या शिंगाच्या म्हशीपुढं पुस्तक धरलं. ती मुकाट माझ्याकडे पाहत राहिली. डोळ्यांतून पाणी आलं तिच्या. कदाचित तिचा इथला शेर संपल्याची जाणीव तिला झाली असेल, कारण तिची अर्धलीची सारी यत्त संपली होती. परत तिला राऊगुरुवाच्या घरी जायचं होतं, म्हणूनही माझा वियोग तिला जाणवला असावा. फत्ताड्या म्हशीच्या तसल्या वागण्यानं नकळत एक रंग भरायचा. तिचा वांडपणा सुखद वाटायचा. नुसतं आळणी जीवन असण्यापेक्षा तिचा रांगडेपणा आवडणारा होता. रांगड्या म्हशीच्या डोळ्यात तरारलेलं पाणी, माझ्याही डोळ्यात पाणी उभं राहिलं. बक्षिसाचं पुस्तक छातीशी घट्ट होत होतं. या कोठरानं मला खूप खूप दिलं. मांगवाड्यातली माणसं जीवाभावाची झाली. तिथं मुंबईला कोण गेलं, मुंबईसनं कोण आलं ते कळायचं. वाखाच्या बट्यांना बसणारे पीळ, बनलेली दोरी, दोर, दोरखंड, कासरं, वाली, मुसकी आणि शिंकी. मांगोडा गावासाठी राबत होता. गावाशी नातं जडलं होतं. ती माणसं आपलीच वाटायची. मांगाची धुंडू म्हातारी तर माझ्यावरनं मीठ मिरच्या टाकायची. नाव करीन नानुदा तर गावाला गेलेल्या अक्काला ना नावेत नानायचा. कधी कधी आमची नांदायला गेलेली अक्का नावावर दिसले की विचारी, कुणा कुरवाड्याचं पोर जगत नसलं की चिंगूबाईच्या वाट्यात घालीत. तांब्याचा जगू तर माझा वर्गमित्र नुकताच मुंबईसनं आलेला, जरीची टोपी घालणारा भित्रा. पोरं त्याला भीती दाखवीत. तो माझ्या मागे लपे. मुंबईच्या खारका मला खायला दे. कोटराच्या शेजारीच मसनवटीचा आंबा, त्यावर घुबड असायचं. रात्री घुमायचं. एकदा ढोलीत बघितलं तर कसले कसले त्याचे डोळे आणि कसलं त्याचं तोंड, भीतीच वाटे. त्या आंब्याखाली एखादं सरान जळत असायचं. अंगावर काटा मारायचा. रोज चेंडूच्या माळावर मसरं घेऊन येणारा भवानजीचा म्हातारा दोन दिवस दिसला नाही. नंतर कळलं आंब्याखाली जळत होतं ते प्रेत त्याचंच होतं म्हणे.
एकाएकी काय झालं, रातोरात गेला. मला तो दगडाच्या गोट्या घडवून द्यायचा म्हातारा, पण गोटीनं काय खेळायचा? पोरात पोर होई. तो माळावर असला की गुराखी पोरांचा खेळात रंग यायचा. नंतर नंतर माळ सुना सुना वाटत राहिला. शहर आला तो आला धावणी काळ, विवळला श्रावण बाळ, ही ओळ म्हणताना माझा आवाज कातर होऊ लागला. कोटार खिन्न बनलं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.